दक्षिण Solapur तालुक्यातील होटगी स्टेशन येथील आरोग्य उपकेंद्रातील आमदार सुभाष देशमुख यांचे फलक उपसरपंच सुभाष पाटोळे यांनी फोडले आहे. त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी भाजप किसान मोर्चा संघटनेने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना निवेदन देऊन केले आहे. उपसरपंच पाटोळे यांनी 8 दिवसापूर्वी आरोग्य उपकेंद्र बंद ठेवले होते. तसेच काही दिवसानंतर उपकेंद्रातील आमदार देशमुखांसह इतर नावे असलेले फलक रात्री 10:30च्या सुमारास तोडून काढले. त्यामुळे त्यांच्यासह इतर दोषी असणारे पदाधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावे. शासकीय मालमत्तेची तोडफोड करण्याचा अधिकार कुणालाही नाही, मात्र उपसरपंच पाटोळे यांनी फलकाची तोडफोड केली आहे, अन्यथा आंदोलन केले जाणार असल्याची माहिती भाजप किसान मोर्चा संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. डॉक्टर संतोष नवले, जिल्हा आरोग्य अधिकारी, होटगी स्टेशन येथील आरोग्य उपकेंद्रातील फलक तोडफोड प्रकरणी माझ्याकडे तक्रार आलेली नाही. याशिवाय माहिती घेऊन पोलिसांना कळविले जाईल. जगन्नाथ गायकवाड तक्रारदार, होटगी स्टेशन येथील आरोग्य उपकेंद्रातील आमदार सुभाष देशमुखांसह इतर नावे असलेली फलकाची तोडफोड उपसरपंच सुभाष पाटोळे यांनी केली आहे. त्याच्यावर कारवाई करावी असे निवेदन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांना दिले आहे. कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.